लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस ऑक्टोबरच्या भागामध्ये रजनी सांगत असते, आबा आज ओटी भरून आलो ना तर खूपच छान वाटत आहे. आबा सांगतात, हो ग, देवीच्या मंदिरात गेलं ना की नेहमीच आपल्याला खूप छान वाटत असतं. तितक्यात आता इकडे रजनी म्हणते, काय रे सोहम, काय झालं? त्यावरती सोहम म्हणतो, काही नाही. आणि सोहम थोडासा उदास होऊन तिकडून निघून जातो. आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत आणि कला येतात आणि ते सांगतात, आबा हे बघा आपल्या अंगणामध्ये आम्हाला काय पडलेलं सापडलं. यावरती आबा म्हणायला लागतात, काय आहे? आणि त्यावेळेला प्रॉपर्टीचे पेपर बघितल्यावरती आबा म्हणतात, हे तर प्रॉपर्टीचे पेपर आहेत, हे पेपर इथे कसे काय आणि आपल्या अंगणात हे पेपर सापडले? यावरती मग आता लगेचच इकडे रोहिणी विचार करते, अरे देवा, आता जर का त्या माझ्या प्रॉपर्टीच्या पेपरमधला हा एक पेपर गायब झाला तर मला खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. काय करू काय करू, आता हा पेपर मी परत कसा काय घेऊ, असा ती विचार करत असते. आणि त्याच वेळेला ती म्हणते, डॅडा बघू तो पेपर इकडे, आणि तू तो पेपर हातात घेते. इकडे नैना सांगत असते, काय झालंय म्हणजे तुम्ही लग्न ठरवलेत, मला काही सांगितलंच नाहीयेत. अगं आपल्या काजलचं लग्न आहे ना, मला काहीतरी बोला. काय मला सुद्धा या घराच्या अब्रूची चितकी तितकीच चिंता आहे जितकी तुम्हाला आहे, आणि त्यामुळे तुम्ही मला सांगितलं तरी चालणार आहे. नाही बरोबर बरोबर, तुम्ही मला कसं काय सांगणार नाही का? आज जर का ती कला इथे असती ना तर तुम्ही भरभरून तिला सगळं सांगितलं असतं, पण मला मला सांगायला तुमची मात्र जीभ कचरत आहे नाही का? यावरती लगेचच दिनकर म्हणतो, हे बघ असं काहीही नाहीये, तुला सांगायला जीभ कचरायचा प्रश्नच नाहीये, मुळातच सगळ्या या गोष्टी इतक्या अचानक ठरल्या ना. यावरती मग आता ती म्हणते, मग सांगा ना नक्की काय झालंय, कुणासोबत लग्न ठरवले? त्यावरती लगेचच दिनकर सांगायला लागतो, काही नाही, एक खूप चांगला माणूस आहे, शिकला सवरलेला आहे, घरचं सगळं चांगलं आहे, पण असं म्हणत तो पणला गप्प बसतो. त्यावरती आता इकडे नैना म्हणते, पण काय? यावरती तो म्हणतो, पण मला हे लग्न मान्य नाहीये. संगीता म्हणते, कुणालाही हे लग्न मान्य असो किंवा नसो, तो माणूस चांगला आहे, आपल्या तिला सुखात ठेवेल, श्रीमंत आहे, आणि म्हणून मी या सगळ्यामध्ये हे लग्न ठरवलेलं आहे, आणि काही झालं तरीसुद्धा हे लग्न मोडणार नाही म्हणजे नाही, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी म्हणते, डॅडा अहो तो पेपर माझा आहे. त्यावरती मग आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो की रोहिणी तुझा पेपर? यावरती ती म्हणते, हो खरं सांगायचं तर आता माझी एक मैत्रीण आहे, तिला ना प्रॉपर्टीचे डीलिंग करायचं आहे आणि त्या संदर्भात ती आता माझ्याकडे कागद घेऊन आली होती, आम्हाला वकिलांकडे जायचं होतं, तर मी तिला म्हटलं होतं की आमच्या वकिलांकडे तुला नेईन, आणि म्हणून तिने हे पेपर वकिलांना दाखवण्यासाठी माझ्याकडे ठेवले होते. पण ह्या तिच्या बोलण्यामुळे सरोज, आबा यांच्या मनामध्ये कुठेतरी आता रोहिणीच्याबद्दल संशयाची पाल चुकचुकते. रोहिणीने खरं तर हे पेपर मागून खूप मोठी चूक केलेली असते कारण तिला कळत नाहीये की हे पेपर मागणं आणि उद्या जर काही झालं तर आपल्यावरती डाऊट सगळ्यांचा येणार हा शंभर टक्के. पण तरीसुद्धा तिला आता ते पेपर आपल्या हातात घेतल्याशिवाय चैन पडत नसते आणि त्यामुळे ती ते ताबडतोब पेपर आपल्या हातात घेते. आणि त्यानंतर रोहिणीला आता इकडे सरोज म्हणते, मैत्रिणीचे प्रॉपर्टीचे पेपर तिला बनवायचे आहेत असं ती संशयाने विचारल्यावर ती इतक्याच ठासून लगेचच आता इकडे रोहिणी सांगायला लागते, हो हो मैत्रिणीचे प्रॉपर्टीचे पेपर आहेत. मग हे सगळं झाल्यावरती इकडे आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले आहेत आणि छानपैकी ब्रेकफास्ट चालू आहे आणि त्यांची चर्चासुद्धा चालू आहे. आणि त्याच वेळेला सोहम खूप अस्वस्थ दिसतो आहे आपल्याला. आणि त्यावेळेला सगळे गोंधळाला काय करायचं कसं करायचं आबा सांगत असतात, काय ग कला गोंधळाची साडी वगैरे खरेदी झाली का, कोणत्या रंगाची साडी घेतलीस? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा तुम्ही विचारूच नका तिला, तिचं काय चाललेलं असतं ना ते फक्त मलाच माहिती आहे. रजनी म्हणते, काय ग कला घेतलीस का साडी? यावरती कला सांगते, हो. रजनी म्हणते, कोणता कलर? अद्वैत म्हणतो, काकी ज्या वेळेला ती नेसेल ना तेव्हा बघ कोणता कलर घेतलाय ते. तोपर्यंत इकडे नैनाचा कॉल आलेला आहे तो म्हणजे आता रोहिणीला, आणि ती सांगते आत्ताच्या आत्ता बाहेर या, माझ्याकडे खूप मोठी तडकती भडकती न्यूज आहे, ऐकून तुमचं मन फ्रेश होईल. यावरती ती म्हणते, कसली न्यूज? यावरती नैना सांगते, तुम्ही बाहेर तर या, तुम्ही बाहेर आलात ना की मी तुम्हाला सांगेन कसली न्यूज आहे ते. असं म्हणत लगेचच आता इकडे नैना रोहिणीला बाहेर बोलवते. पण ज्या वेळेला रोहिणी बाहेर निघणार त्यावेळेला तिला आबा थांबवतात आणि आबा आता सांगायला लागतात, रोहिणी एक काम कर, म्हणजे आपल्याला तयारी करायची आहे ना. तेव्हा रजनी पण काहीतरी काम सांगते आणि रोहिणीचं काम तिथे अडकतं आणि रोहिणी बाहेर जाऊ शकत नाहीये. इकडे तोपर्यंत आता नैनाला सगळं समजलेलं असतं की काय झालंय, हिचं लग्न क जबरदस्ती होतंय, त्या लग्नाला काजल अजिबात तयार नाहीये, हे सगळं माहिती असल्या कारणाने इकडे आता नैना ती बातमी सांगायला घरी आले. तोपर्यंत दिनकर इकडे आलाय आणि तो विचार करतोय हे लग्न कसं काय थांबवू, म्हणजे काजलने जर का स्वतःहून म्हटली ना की मला हे लग्न करायचं नाहीये तर मी हे लग्न थांबवू शकतो, पण काजल स्वतःहून काहीच बोलत नाहीये किंवा ती जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मला आता काहीच करता येणार नाहीये. तिने जर का स्वतःहून म्हटली की हे लग्न मला नाही करायचं तर मी तिच्या पाठीशी उभा राहीन, पण आता तीच या लग्नाला तयार झाली म्हटल्यावरती या लग्नाची तयारी सुद्धा आता मला करायला पाहिजे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा चार दागिने तर पाहिजेत असं म्हणत तो आता लगेचच या सगळ्यामध्ये तिकडे दागिन्यांची लिस्ट करायला लागतो आणि फो तितक्यात त्यांना आबांचा कॉल येतो. आबांचा कॉल आल्यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, आबाजीराव आता इकडे काय फोन केलात तुम्ही? आबा म्हणतात तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हटल्यावरती मग आता लगेचच आबा सांगतात, हो तुम्हाला आबा सांगतात हो तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, आणि मी तुम्हाला या कारणासाठी फोन केलेला आहे की आपल्याकडे गोंधळ आणि जागर आहे, त्यामुळे तुम्ही आता कलाच्या आईला घेऊन गोंधळ आणि जागरणाला यायचं. आणि त्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतं दिनकर, हो काळजी करू नका, आम्ही आता लगेचच येऊ, म्हणजे काही काळजी करायची गरजच नाहीये असं म्हटल्यावरती मग दिनकर सांगतो, हे बघ मी एक गोष्ट सांगू का, म्हणजे आपल्या कलाताईच्या घरी आता गोंधळ आणि जागरण आहे आणि त्यामुळे त्यामुळे आम्हाला तिकडे जायचं आहे आणि त्यासाठी तू आता इथेच थांब, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही वाटलं ना तर तू आम्हाला फोन कर असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, हो तुम्ही आता काही काळजी करू नका असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे दिनकर आणि संगीता हे दोघं जण हे दोघं जण आता इकडे कलाच्या इकडे निघून जातात आणि काजू एकटीच घरात असते. इकडे तोपर्यंत आता चांदेकरांच्या घरामध्ये छानपैकी मंगलमय वातावरण असतं. देवाची पूजा करून आता इकडे दोघं जण छानपैकी गोंधळ आणि आता इकडे सगळ्याची तयारी करत असतात. गोंधळ जागर हे करून आता देवी आईला खुश करून एक प्रकारे ह्या शापाचं कसं निवारण करायचं हेच कलाच्या डोक्यामध्ये असतं. दोघं जण आता छानपैकी अंगत पंगत बसवतात आणि इकडे आबा आबा जागरणाला सगळ्यांना बोलवतात. गोंधळाचे विधी सुरू होतात आणि त्यानंतर दिनकर आणि संगीता सुद्धा आलेले आहेत. कला आता ह्या जागरणासाठी खूपच उत्सुक असते आणि कला आता जागरणाचे विधी करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता रोहिणी बाहेर जाण्याचं थांबवलेली असते, कारण मगाशी तिला काम करताना मध्ये जाता न आल्या कारणाने रोहिणी आतच असते. नैनाने तिला या सगळ्यामध्ये आता पुन्हा मेसेज करून बाहेर या, कारण नैना अजूनही आत आलेली नसते. तिने राहुलसाठी आता सगळ्यांशी वैर घेत तिने सांगितलेलं असतं की जोपर्यंत राहुल या घरात येत नाहीये तोपर्यंत मी या घरात येणार नाहीये आणि म्हणून नैना बाहेर आहे आणि रोहिणी तिला भेटायला बाहेर येते. इकडे गोंधळाचे सगळे विधी चालू आहेत. त्यावेळेला कला आता सगळ्यांच्या इथे जाऊन छानपैकी विधी करते आहे आणि ती आता सगळीकडे धुपारती फिरवते. मग आता रोहिणी बाहेर येते. नैना म्हणते खूप मोठी गुड न्यूज आहे माझ्याकडे. रोहिणी म्हणते काय गुड न्यूज आहे? त्यावरती नैना सांगते तुम्हाला माहिती आहे का, आईने काजलचं लग्न ठरवले. म्हणजे आता खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर काजलचं लग्न झालं तर हा सोहम आहे ना, या सोहमला लागेल वेड. म्हणजे ज्या वेळेला आपण अद्वैतला हटवून आपल्या आता म्हणजे राहुलला या ठिकाणी जेव्हा आपण प्लेस करण्याचा विचार करू की अद्वैतला कायमचं ह्या प्रॉपर्टीमधून दूर करायचं आणि आपल्या राहुलला ही प्रॉपर्टी मिळवायची किंवा अधिकार मिळवायचे, त्यावेळेला जर कोणी आपल्यामध्ये खोडा घालायला असेल तर तो म्हणजे आहे सोहम. आणि जर का काजलचं लग्न अशा ठिकाणी झालं ना ज्या ठिकाणी ती खुश राहू शकणार नाहीये, हे त्याला जर का समजेल तर मात्र तो पूर्णपणे हादरून जाईल आणि काही झालं तरीसुद्धा तो या सगळ्यामध्ये अजिबात बाहेर पडू शकणार नाही. म्हणजे आपल्या मार्गामधला जो काही खोडा आहे तो खोडा पूर्णपणे दूर होईल. यावरती ती म्हणते हो पण लग्न कुणाशी ठरलंय? यावरती ती म्हणते ही गोष्ट अजून तरी मला काही घरच्यांनी कळू दिलेली नाहीये, पण एक गोष्ट सांगते, काहीतरी त्या स्थळामध्ये खोट असणार आहे हे मात्र निश्चित. कारण ज्या वेळेला आता इकडे बाबा बोलत होते ना तेव्हा काजलचं मी तोंड बघितलं, काजल या लग्नासाठी बिलकुल तयार नाही आहे आणि हे ज्यावेळेला सोहमला समजेल ना त्यावेळेला तो पण हादरेल. या गोष्टीचा आपण आता योग्य तो पद्धतीने वापर करून घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती रोहिणी म्हणते हे तर चांगलं आहे, पण या गोष्टी लवकरात लवकर घडल्या पाहिजेत आणि तो कोण मुलगा आहे, काय आहे, कसा आहे हे पण समजायला पाहिजे. नैना म्हणते चिंता करू नका, एक एक करत सगळ्या गोष्टी आपल्याला समजत जाणार आहे आणि आपण आता या गोष्टीचा बरोबर रीतीने फायदा करून घ्यायचा आहे. दोघींच्या डोक्यामध्ये हे सगळं चालू असताना कला नेमकी तिकडे येते आणि नेमकी या दोघींचं बोलणं ऐकते की काजलचं लग्न ठरलंय. नाही नाही, जर आईने काजलचं लग्न ठरवलंय तर मला का नाही सांगितलं? मला जर का सांगितलं असतं तर कदाचित मला कळायला पाहिजे होतं काय नक्की घडतंय. आणि आता हे सगळं गोंधळाचे जे काही विधी चाललेत किंवा या गोंधळामध्ये जे काही चाललंय तो मला संकेत आहे का की हा शापाचं कसं निवारण करायचं आहे ते मी नाही नाही असं म्हणत कलाने आता ह्या दोघींचं बोलणं ऐकल्या कारणाने कलाच्या डोक्यामध्ये काहीतरी विषय घोळत आहेत. तोपर्यंत कला आत येते आणि पुन्हा एकदा जे काही गोंधळी सांगतात ते ऐकायला लागते. गोंधळी आता तिला जे काही सांगत असतात त्याच्यामध्ये खूप मोठे संकेत कलासाठी दडलेले असतात. कला या सगळ्यामध्ये ते संकेत अजूनही समजत नसतात आणि कला मात्र विचार करत असते काहीतरी गडबड आहे, म्हणजे हे संकेत माझ्यासाठीच आहेत का, किंवा हा जो काही शापाचं हे सगळं बोलतायत ते सगळं माझ्यासाठीच आहे का, काय आहे खरं काय खोटं आहे, या गोष्टी मात्र आता तिला काही कळतच नसतात. आणि आता ती विचार करत असते की नाही, हे शाप निवारण करण्यासाठी या जर का गोष्टी आता माझ्यासमोर यायला लागल्या तर मात्र आता मला बरं होईल. इकडे तोपर्यंत काजल एकटीच घरी असते आणि त्यावेळेला ज्या मुलासोबत तिचं लग्न ठरलंय तो तिकडे आलेला आहे. जेव्हा लग्न ठरलेला तो माणूस तिकडे आलाय आणि तो दारू पिऊन आलाय आणि काजल काजल दार उघड असं म्हणायला लागलेलं आहे. ज्यावेळेला काजल आता दार उघडण्यासाठी इकडे येते पाहते तर काय, दारू पिऊन पिलेल्या अवस्थेत तो तिकडे असतो. आणि त्याच वेळेला लगेचच इकडे आता काजल सांगायला लागते तुम्ही इथे, यावरती तो सांगतो हो आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता चल आपण दोघं बाहेर जायचंय. यावरती ती म्हणते हे बघा तुम्ही दारू पिऊन आलेले आहात, काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाहीये. यावरती तो सांगतो अगं असं काय करतेस, होणारी बायको आहेस ना माझी तू, संपला विषय, आणि आता होणाऱ्या बायकोसोबत मी कुठेही जाऊ शकतो, काही करू शकतो असं म्हणत तो आता काजलच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला तो घरात घुसण्याचा प्रयत्न करतो काजल दार लावून घेते. मग तो खिडकीतून येतो आणि काजल काजल असं सगळीकडे तमाशा करायला लागतो. त्यावेळेला काजल आता सांगायला लागते तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये. तो म्हणतो असं काय करतेस, अगं बायको आहेस ना माझी, दार उघड. आता काजल खूपच घाबरते आणि ती दिनकरला कॉल करते, दिनकरला कॉल करते, संगीताला कॉल करते, ज्याला मिळेल त्याला कॉल करण्याचा प्रयत्न करते, पण कोणीच तिचा कॉल काही उचलत नाही कारण सगळेजण तिकडे बिझी असतात. तोपर्यंत इकडे आता तो जो लज्जेसोबत लग्न ठरलंय तो माणूस कंटिन्युअसली दार वाजवतोय आणि काजलला दारुगड दारुघड दारुघड असं म्हणत तो तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतोय. काजल चांगलीच घाबरले. आजूबाजूची लोकं जर का आली तर उगाचच हा सगळा तमाशा होईल आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अजून बदनामीला सामोरं जावं लागेल असं तिला वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता गोंधळ्यांचे गोंधळ चालू असतात आणि कला ते गोंधळाचं सगळं नीट ऐकत तिला कुठेतरी काहीतरी संकेत मिळत असतो आणि हा संकेतच तिला आता उपयोगी ठरणार असतो या घराण्याचा जो काही शाप आहे तो शाप आता मुक्त करण्यासाठी. आणि ती विचार करते, काय संकेत आहे, मला काय कळत नाहीये, काय सांगण्याचा प्रयत्न हे गोंधळी करतायत असा ती विचार करत असते. फायनली हे सगळं होत असताना काहीतरी गोष्टी आता तिच्या डोक्यामध्ये येतात आणि काहीतरी गोष्टींचा तिला आता सुगावा लागलेला आहे आणि ती आता गालातल्या गालात हसते. आणि त्यानंतर मग आता इकडे कलाला काहीतरी युक्ती सापडले, पण त्याच वेळेला नैना आता तमाशा करते आणि नैना सांगते, चांदेकरांच्या घराण्याला शाप मिळाले ना, हा शाप असाच टिकून राहील, पण जर का मला आणि माझ्या राहुलला या घरात घेतलं ना तर आणि तरच तुमचा हा शापातून तुमची मुक्ती होणार आहे. कारण काही झालं तरीसुद्धा तुम्हाला जर का ह्या शापातून मुक्ती हवी असेल तर माझ्या राहुलला या घरात आणा. आता खरं तर कला या गोष्टींवरती काहीही विश्वास ठेवणार नसते, पण त्याच वेळेला आबा म्हणतात, कला कोणत्याही परिस्थितीमध्ये या घराच्या शापाचा विषय काढून जर कोणी काही करण्याचा प्रयत्न करते तर तू अजिबात हलगर्जीपणा करू नकोस. या घराच्या शापापुढे दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. घे राहुलला आत येण्याची परवानगी दे असं म्हणत नैनाने आता बरोबर सगळ्यांना ब्लॅकमेल करत ही बाजी मारलेली असते आणि आता नैना जिंकलेली असते. बरं आता रूममध्ये आल्यावरती लगेचच कला सांगायला लागते, चांदेकर एक गोष्ट सांगू का, मला काय वाटतं माहिती आहे का, जर का आपल्याला ह्या शापाची तीव्रता कमी करायची असेल तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये आता आपल्या मोठ्यांच्यापासून सुरुवात करायला पाहिजे. आपले मोठे जे काही एकत्र यायला हवेत त्यांना पहिलं एकत्र आणलं पाहिजे. त्यासाठी चांदेकर तुझ्या बाबांना आपण एकत्र आणलं, आई बाबांना एकत्र आणलं पाहिजे. अद्वैत मात्र चिडतो आणि काय बोलतेस तू खरे, हे कधीतरी शक्य होणार आहे का, आईच्या जखमेवरती मीठ का चोळायचं असं म्हणत तो आता या गोष्टीसाठी तयार होत नाही आहे. पण काही झालं तरी कला अद्वैतला या गोष्टीसाठी तयार करू शकेल का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.